संपूर्ण महाराष्ट्रातले रिक्षा आणि कॅब चालक पंधरा जुलैला आझाद मैदान येथे मोठ्या संख्येने मोर्चा काढणार आहेत, आंदोलन करणार आहेत. रिक्षा आणि कॅब चालकांचे अनेक प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, ते तर अजून सुटलेले नाहीत. जसं की ओला उबेर सारख्या ऍप्लिकेशनवरचा जो रेट दिसतो तो रेट जो रेट आरटीओने दिलाय त्यापेक्षा काही पटीने कमी आहे. अजून या कंपनीकडे लायसन्स नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा बाईक टॅक्सीचं संकट या व्यवसायावरती येते, ऑलरेडी रॅपिडो नावाची कंपनी महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये बेकायदेशीर बाईक टॅक्सीचा व्यवसाय करतीये. शासनाने म्हणलंय की ई बाईक टॅक्सीला आम्ही परमिशन देऊ, पण जो रिसेंट जी आर काढलेला आहे त्या जी आर मध्ये ई बाईक टॅक्सी तर संपूर्ण बाईक टॅक्सीलाच मोकळा आंदोलन दिलेलं आहे. आणि ही खूप मोठ्या प्रकारची फसवणूक या राज्यातल्या रिक्षा आणि कॅब चालकांबरोबर परिवहन मंत्र्यांनी केलेली आहे. स्वतः परिवहन मंत्री पोस्ट टाकतात की मी रॅपिडोला रंगेहात पकडलं आणि माझ्याशी अधिकारी परिवहन आयुक्तालयाचे खोटं बोलतात, हे स्वतः पोस्ट आयुक्त मंत्री टाकतात. हे अत्यंत हास्यास्पद गोष्ट आहे की एवढा एवढं बलाढ्य राज्य त्याच्याबद्दल बाहेर कौतुक होतं आपल्या ऍडमिनिस्ट्रेशनचं, पण स्वतः मंत्र्यांची फसवणूक जर का परिवहन मंत्रालयाचे अधिकारी करत असतील आणि मंत्र्यांनी स्वतः पोस्ट करून पण रंगेहात पकडून पण रॅपिडोचा बेकायदा व्यवसाय चालू असेल तर या कंपन्यांची पाळंमुळं किती खोल आपल्या ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये घुसली आहेत, आपले अधिकारी या कंपन्यांचेच कसे झाले याच्यातनं क्लिअर कट दिसतंय. या सगळ्याचा विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी पंधरा जुलैला सकाळी अकरा वाजता आझाद मैदान येथे मोठ्या संख्येने संपूर्ण राज्यातनं रिक्षा आणि कॅब चालक जमणार आहेत आणि शासनाच्या या निर्णयाचा तीव्र विरोध करणार आहेत.
बघतोय रिक्षावाला,
बघतोय रिक्षावाला.